नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मऊ लुसलुशीत असे कांदे पोहे कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2 वाटी पोहे स्वच्छ निवडून घेतले आहेत. आता आपण हे पोहे स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेणार आहोत. पोहे 2 पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर पोह्यांमधील सर्व पाणी काढून घ्यायचे व ते पोहे भिजण्यासाठी एका बाजूला ठेवून द्यायचे. जोपर्यंत आपली पोह्यांची फोडणी तयार होते तोपर्यंत आपले पोहे चांगल्या प्रकारे भिजून तयार होतात. आता आपण पोह्यांना फोडणी देण्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण तेलामध्ये शेंगदाणे टाकून घेऊ. आता आपण या शेंगदाण्यांना छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या शेंगदाण्यांना छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण हे शेंगदाणे तेलामधून काढून घेऊ. आता आपण गरम असलेल्या तेलामध्ये 1 टीस्पून मोहरी चांगल्या प्रकारे तडतडायला लागल्यानंतर आता आपण त्यामध्ये 1 टीस्पून जिरे, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, चिमूटभर हिंग, 5 ते 6 बारीक कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता आपण या मिरच्यांना 1 सेकंदांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता आपल्या मिरच्या छान प्रकारे तळल्या गेल्या आहेत. आता आपण यामध्ये 1 वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. येथे मी 3 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या कांद्यांना छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. पोह्यांमध्ये तेलाचे व कांद्याचे प्रमाण थोडे जास्त प्रमाणात घ्यावे, जेणेकरून तुमचे पोहे खाताना कोरडे लागणार नाही. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग आला आहे. आता आपण त्यामध्ये 1 टीस्पून हळद टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये भिजवून घेतलेले पोहे टाकून घेऊ.
पोहे टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आता आपले पोहे चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहेत. आता आपण यामध्ये तळून घेतलेले शेंगदाणे टाकून घेऊ. त्याचसोबत चवीपुरते मीठ, 1 टीस्पून साखर व अर्ध्या लिंबूचा रस टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी हे पोहे चांगल्या प्रकारे वाफवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपण पोहेंवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण आपल्या गरमागरम पोह्यांवर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. त्याचसोबत खोबऱ्याचा किस, बारीक तिखट शेव. आता आपले गरमागरम लुसलुशीत असे पोहे बनवून तयार आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.